निळ्या झेंड्यांनी सजलेल्या परिसरात कानावर येणारी स्फूर्तिदायक भीमगीते, शुभ्र वस्त्र परिधान करून लाडक्या भीमरायाला अभिवादन करण्यासाठी पुतळ्यासमोर झालेली गर्दी, चिमुकल्या नातवासोबत भर उन्हात आलेली आजी असो किंवा शांतीचा परिचय देणारी तरुणाई, दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे हा तुझा डंका जडे या ओळी आठवाव्या असा भीम जयंतीचा सोहळा ठिकठिकाणी साजरा झाला. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळपासून मिरवणुका, रक्तदान शिबिर, मतदार जागृती आदी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून शहरासह जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. अकोला शहरातील अशोक वाटिकेत सकाळी भारतीय बौद्ध महासभेचे आयोजन करून बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी समता सैनिक दलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. सकाळपासूनच अशोक वाटिका गजबजून गेली होती. अकोला शहरातील अशोक वाटिका येथे अंजलीताई प्रकाश आंबेडकर यांनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच यावेळी आपले विचार देखील प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले.
चौदा एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा दिवस. जयंतीचा दिवस हा असा उत्साहाने लोक साजरं करतात आणि आज या असणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने जी काही मला दोन चार ठिकाणची माहिती आलेली आहे त्या याच्यामध्ये की आम्ही संविधान वाचू अशा रीतीचं एक प्रतिज्ञा काही जणांनी घेतली अशी परिस्थिती आहे. मी ही प्रगल्भता मानतो आणि व्यक्तीबरोबरच बाबासाहेब आता वैचारिकसुद्धा मान्य व्हायला लागलेले आहेत समाजव्यवस्थेमध्ये. ही मला वाटतं माझ्या दृष्टीने असणारा सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. कारण का बाबासाहेब स्वतःच म्हणाले होते की ज्या दिवशी ह्या देशामध्ये व्यक्तिपूजा संपेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात होईल आणि ती लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. सर्व भारतीय नागरिकांना, परदेशातल्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि आनंदित दिवस जावो ही अपेक्षा.
शहरातील विविध संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित साहित्य, बाबासाहेबांची दुर्मिळ छायाचित्रे, आकर्षक मूर्त्या आदी विविध साहित्यांचे स्टॉल्स या परिसरात लागले होते. यावर्षीही भीम जयंतीची मिरवणूक आज चौदा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता रेल्वे स्टेशन रोडवरील अग्रसेन चौकातून प्रारंभ होणार आहे. ही मिरवणूक संतोषी माता चौकातून akot स्टँड मार्गे टिळक रोडवरून सिटी कोतवाली चौकात आणि तिथून गांधी रोड मार्गे नवीन बसस्टँड आणि अशोक वाटिका अशी असणार असून अशोक वाटिका येथे या मिरवणुकीचा समारोप होणार आहे.